श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी प्रिय भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेशोत्सव याविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर माघी गणेशोत्सव का साजरा करतात, या दिवसाला काय महत्त्व आहे, या दिवशी गणेशाची काय उपासना करावी, काय सेवा करावी, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भगवान शंकर, श्री विष्णू यांप्रमाणेच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे देखील तीन अवतार सर्वसाधारणपणे मानले जातात. तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगळी आहे आणि वेगवेगळ्या तिथींमध्ये बाप्पाचा जन्म झालेला आहे. पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टिपती विनायक जयंती म्हणून आपण साजरा करत असतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून आपण साजरा करत असतो. तर तिसरा अवतार हा माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून आपण साजरा करत असतो. श्री गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी ऋषी कश्यप आणि माता आदितीच्या कुटुंबामध्ये विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. स्कंदपुराणामध्ये देखील या अवताराचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सर्वसाधारणपणे गणपती बाप्पाला मोदकाचा किंवा लाडूचा प्रसाद दिला जातो. त्याला मोदकाचा नैवेद्य आवडतो हे आपण सर्व जाणतोच, पण माघी गणपतीच्या काळात बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तीळ साखर असा प्रसाद दिला जातो. कारण माघी जयंतीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हटले जाते, म्हणूनच बाप्पाला तिळाचा नैवेद्य दिला जातो. या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रहरी गणपतीचे स्मरण करू शकता. अथर्व शीर्षाचे पठण करून बाप्पाला दुर्वा वाहून तुम्ही ही पूजा मनोभावे करू शकता. शैक्षणिक यशासाठी आणि कुटुंबियांच्या सुखसमृद्धीसाठी या दिवशी गौरी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. तिलकुंद चतुर्थीचं व्रत केल्यास वैवाहिक अडथळे दूर होतात. गणरायाला या दिवशी पांढरे तीळ वाहिल्याने तसेच तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या चतुर्थीच्या तिथीवर स्नान करून शुचिर्भूत व्हावे. अथर्व शीर्षाचे आवर्तन करत गणेशाला शुद्ध पाण्याचा अभिषेक घालावा, कुंकू लावावे, फुले वाहावीत, तिळगुळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा.
चतुर्थीच्या निमित्ताने गरिबाला तीळ आणि कोरडा शिधा अर्थात धान्य दान करावे. गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. माघ महिन्यातील या तिथीला पूजावयाची मूर्ती ही मातीची किंवा धातूचीही चालते. या दिवशी षोडशोपचार गणेशपूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करतात. कंदफुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात. या तिथीला स्नान, दान, जप व होम कर्म केल्यास गणेश कृपा राहते अशीही उपासकांची श्रद्धा आहे. या दिवसाबद्दल आणखीन एक गोष्ट सांगण्यात येते, ती म्हणजे श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघशुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. आणि या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने कार्यरत असते. आणि यंदा माघी गणेश जयंती तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून मंगळवार तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी करण्यात येईल. या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढे अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. ओम गं गणपतये नमः या जपाचा शक्य होईल तेवढा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे गणेश गायत्री मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने, त्याची मनोभावे सेवा केल्याने आपल्याला शैक्षणिक कार्यामध्ये यश मिळतेच. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, जी काही संकटे आहेत त्यांचे निवारण होण्यासाठी आपल्याला मदत होते. स्वामी भक्त हो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.